नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे विमाननगरमध्ये. तर आता तुम्हाला मी एक मला बोलायचं आहे की एक चोवीस तासाचं काम आलेलं आहे, मी टाकलेलंच आहे लाईव्हमध्ये कोथरूडला, आणि एक आलेलं आहे कोल्हापूरला, जे जापा मेडचं काम आहे, म्हणजे बाळ बाळतिणीचं काम आहे. तर त्या मॅडमला अर्जंट पाहिजे, म्हणजे असं तुम्ही जर उद्यापासून जरी म्हटलं ना तरी ते ठेवायला तयार आहे, तर त्यांना अर्जंट पाहिजे. पण आता कसं दिवाळी असल्यामुळं मला पण कळतं की भरपूर मावशी लोकं मुली की चोवीस तास काम करायला नको म्हणतात. पण त्यातल्या त्यात जर तुम्हाला कोणाला गरज असेल, बाळबाळतींचं काम करायला जमत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी त्या मॅडमला सांगेल आणि तुमचं मॅडमशी बोलणं करून देईल. खरंच त्यांना खूप गरज आहे. तर चोवीस तासाला बावीस हजार पगार द्यायला तयार आहे, महिन्याचे दोन सुट्ट्या आहेत. तर आता एक काम आलेलं आहे विमाननगरमध्ये. तर विमाननगरमध्ये आठ तासाचं काम आहे ते, डोकं पण दुखायला लागलं. विमाननगरमध्ये आठ तासाचं काम आहे ते. तिथं आठ महिन्याचं बाळ आहे आणि ट्विन्स बाळ आहेत तिथे. पण त्यांना कसं अर्जंट पाहिजे, ड्युटी टाईम आहे. तर एक काम आलेलं आहे विमाननगरमध्ये, जुळे बाळांचं काम आहे ते. पण तिथं कसं ड्युटी टाईम नऊ ते सात आहे, तर त्याचे तुम्हाला सोळा हजार भेटतील आणि ट्विन्स बाळ असल्यामुळं त्याचे चार हजार तुम्हाला एक्स्ट्रा भेटतील. म्हणजेच की टोटल तुम्हाला वीस हजार पगार पडेल पगार पडेल. दर रविवारी सुट्टी पण असेल. तर ज्या महिलांना मुलींना खरंच कामाची गरज आहे त्यांनी कॉल करा, कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर तुम्ही कमेंट करून सुद्धा सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कमेंट करून कळवा, कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आणि जर कमेंटमध्ये नंबर नसेल तर तुम्ही मला कमेंट करून सुद्धा सांगू शकता की ताई कमेंट बॉक्समध्ये नंबर नाही आहे तर नंबर पाठवा, तर मी तुम्हाला नंबरसुद्धा पाठवेन. आणि ह्यो मिठ्या आमचा मध्ये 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 करत असतो, बोलूनच देत नाही, नुसतं टक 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 चालू असतंय. ए मिठ्या गप मिठू.
तर खरंच ज्यांना गरज आहे त्यांनी कॉल करा. एक जापा मेडचं पण म्हणजे एक बाळ बाळातीन बाईचं पण काम आहे आणि एक आणि एक विमाननगरमध्ये पण आहे. ज्या महिलांना मुलींना गरज आहे लवकरात लवकर कळवा. आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.